नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज सतरा जान जून दोन हजार चोवीस. आज दिवसभरामध्ये उजनी धरणाच्या पाण्यामध्ये किती वाढ झालेली आहे, दौंडचा विसर्ग कितीने कमी झाला किंवा वाढला आणि त्यामुळे उजनीच्या पाण्यासाठ्यामध्ये किती वाढ झालेली आहे, त्याचबरोबर वरच्या धरणाचा पाणीसाठा किती आहे याची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे शहाऐंशी पॉईंट चारशे पन्नास मीटर, तर उपयुक्त पाणीसाठा हा म्हणजे एकूण पाणीसाठा हा एक हजार एकोणसत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर दशलक्ष घनमीटर अर्थात सदोतीस पॉईंट सत्याहत्तर टी एम सी. उजनी धरणाला जवळपास आता एकशे तेवीस टी एम सीपर्यंत मजल गाठायची आहे. त्यातील फक्त आता सदोतीस पॉईंट सत्याहत्तर टी एम सी पाणीसाठा झालेला आहे. तर मायनस साठ्यातील सातशे तेहतीस पॉईंट झिरो तीन दशलक्ष घनमीटर म्हणजेच पंचवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टी एम सी एवढं पाणी आणि भरून यायचं आहे. तर टक्केवारी बघितली तर गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये उजनीच्या टक्केवारीमध्ये जवळपास बारा टक्केचा पाणीसाठा वाढलेला आहे. मात्र दौंडचा विसर्ग हा गेले दोन तीन दिवस झालं तोच कायम राहिला आहे. तीन हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्युसेकचा विसर्ग उजनीत दौंड दौंडमधून येतोय. गेले दोन तीन दिवस झालं तो विसर्गामध्ये वाढही झालेली नाही आणि घटही झालेली नाही. मात्र उजनी धरणाच्या पान पाणलोट क्षेत्रामध्ये बाष्पीभवनाचा वेग गेले दोन तीन दिवसापासून वाढू लागला आहे. परवा चार पॉईंट पंच्याऐंशी होता, तो आज पाच पॉईंट सव्वीस मिलीमीटर एवढा झालेला आहे. तर वरची धरणं जी आहेत एकोणीस धरणं त्या पा पा पाणलोट क्षेत्रामध्ये सध्याला पाऊस थांबल्यामुळं त्या धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये फारशी वाढ झालेली नाही. तर त्यामध्ये खडकवासल्यामध्ये चव्वेचाळीस पॉईंट पन्नास टक्के पाणीसाठा झालेला आहे. येडगावमध्ये चौतीस पॉईंट अडतीस टक्के पाणीसाठा झालेला आहे. तर वडवलीमध्ये बेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के पाणीसाठा झालेला आहे. आंध्रामध्ये पंचवीस पॉईंट चौदा, पवनामध्ये वीस पॉईंट चार टक्के एवढं पाणी वाढलेलं आहे. तर बाकीच्या धरणाची परिस्थिती त्यापेक्षा खाली आहे, त्यामुळं ती आकडेवारी आपण दिलेली नाही. जसं जसं त्या धरणातील पाणीसाठा वाढेल, जसे धरणं ती पूर्णपणे भरतील, त्या धरणाची माहिती आपल्याला सविस्तरपणे दिली जाईल. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.